बे कैल्या, काय बे, मी असं ऐकलं की तुला वीस लाखाची लॉटरी लागली. तुले कोण सांगितलं बे? अबे मलेच का, पुऱ्या गावामध्ये अफवा बघितली की कैल्याला वीस लाखाची लॉटरी लागली, कैल्याला वीस लाखाची लॉटरी लागली. हो का? अबे पण मला एक गोष्ट सांग बे, तू ना शिकेल आहे ना काही आहे, तुले पाच गुणिले पाच किती आहे तेही येत नाही, मग तुला एकदम वीस लाखाची लॉटरी कशी काय लागली बे? अबे काय झालं माहिती आहे का, मी एका झाडाखाली उभा होतो, तर का झाडावर का नाही पाच पक्षी होते आणि तिथूनच समोरूनच पाच माणसं चालले होते. तर मग मी पाच गुणिले पाच केले तर वीस आले. तर मग म्हटलं आता वीस नंबरचं तिकीट काढून घेतो, मग काढून घेतलं आणि बाय चान्स आलं, लागूनही गेलं. अबे भैताडा, पाच गुणिले पाच पंचवीस होतात ना, वीस थोडी होतात. अबे तर पाच गुणिले पाच पंचवीस होतात. हे आता तू शिकेल आहे म्हणून तुला माहीत आहे, मी अनपढ माणूस, मला काय माहीत पाच गुणिले पाच किती होतात. मी वीस समजलं आणि वीस नंबरचं तिकीट काढून घेतलं आणि लागलं पण. कधी कधी अनपढ राहण्याचे पण फायदे राहतात भाऊ. आता अनपढ होतो म्हणून मला लागलं तरी.
भगवान है कहाँ रे तू, है खुदा.